सामाजिक कार्यकर्ता आणि माजी नगरसेविका माधुरी जयेंद्र सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त महिला सशक्तीकरणाच्या उत्सवाअंतर्गत महिलांचा भव्य सन्मान, महिला व युवतींना व्यवसाय कला प्रशिक्षण मार्गदर्शन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर नेरूळ आणि शिरवणे गावातील नागरिकांसाठी शासकीय दाखले नोंदणी आणि ज्येष्ठ नागरिक व शालेय मुलांसाठी नेत्र चिकित्सा शिबिर भरवण्यात आले होते. या सर्व उपक्रमामध्ये हजारोच्या संख्येने महिला आणि नागरिक सहभागी झाले होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते राजेश पाटील, समाजसेवक जयेंद्र सुतार, माजी नगरसेवक madhuri Sutar, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला सशक्तीकरणाच्या या उत्सवात खऱ्या अर्थाने समाजासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात अहोरात्र काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करत त्यांना हक्काचे व्यासपीठ माधुरी सुतार यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले आहे. यामध्ये प्रामुख्याने अंगणवाडी सेविका आणि आशाताईंचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर प्रशिक्षित महिलांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले व रोजगारासाठीही मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ घेण्यात आला. यातील विजेत्या महिलांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित सर्व महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच मोफत आरोग्य शिबिर, अत्याधुनिक यंत्रणाद्वारे नेत्र आणि दंत चिकित्सा शिबिर आणि शासकीय दाखल्यांची नोंदणीही करण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक कार्ड, आयुष्मान कार्ड, बेरोजगारांसाठी एम्प्लॉयमेंट कार्ड इत्यादींचा समावेश होता. त्याचबरोबर पर्यावरणपूरक दिवाळी आणि संस्कृती जपणाऱ्या स्पर्धा, गडकिल्ले स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत उपस्थित महिलांसाठी विशेष व्यवसाय व कौशल्य प्रशिक्षण देण्यात आले. यात प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या महिलांना सन्मानपूर्वक प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. महिलांच्या प्रगतीसाठी झटणाऱ्या माधुरी सुतार यांच्या सामाजिक बांधिलकीला सलाम करत त्यांच्या वाढदिवसाला एक वेगळे सामाजिक स्वरूप देत महिला सशक्तीकरणाचा नवा अध्याय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. हा उपक्रम महिलांसाठी प्रेरणादायी ठरला असून त्यांना आत्मनिर्भर बनवण्यास मदत करेल, असे भाजपाचे ज्येष्ठ नेते राजेश पाटील यांनी City Networkशी बोलताना सांगितले.
आमच्या लाडक्या माजी नगरसेविका सौ madhuritai Sutar यांचा वाढदिवस आहे आणि गेले अनेक वर्ष मी या वाढदिवसांचा साक्षीदार आहे की प्रत्येक वर्षी नवीन नवीन सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून वाढदिवस साजरा करणारे फक्त त्याच आहे. अनेक ठिकाणी शो शायनिंग चालते, वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरे केले जातात, परंतु ह्या ठिकाणी प्रत्यक्ष सामान्य नागरिक ज्यांना ज्याची गरज आहे त्या गरजवंतांना, त्या घटकांना ह्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या गरजा भागवण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे कॅम्प्स या ठिकाणी ठेवले जातात. हे वाढदिवसाचं विशेष आहे. त्या कार्यतत्पर आहेत, त्यांच्यामध्ये प्रचंड अशी क्वालिटी आहे, त्यांच्यामध्ये वक्तृत्व आहे, त्यांच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे गुण आहेत ज्या माध्यमातून एक परिपूर्ण अशी नगरसेविका म्हणून महापालिकेमध्ये त्या ठिकाणी काम करत होत्या. आताही आपण पाहतोय ज्या ज्या समस्या गाव पातळीवर किंवा आमच्या नेरूळ सेक्टर 1 या परिसरामध्ये दिसतात त्या समस्यांचं निराकरण काही तासांमध्ये करण्याची क्षमता असलेल्या त्या आमच्या नगरसेविका आहेत. आम्हालाही त्याचा अभिमान वाटतो, कारण आमच्या गावकीचं जेव्हा ते व्हॉट्सअप आम्ही पाहतो त्यावेळेला एखादी समस्या टाकली जाते आणि त्या समस्या ताबडतोब सोडवल्यासारखे देखील फोटो ताबडतोब त्या ठिकाणी व्हॉट्सअपवर येतात. याच्यासारखी तत्परता काय हवी आहे? लोकांना ह्याच गोष्टींची गरज आहे. सामान्य नागरिक त्या दृष्टीनं पाहत असतो की ह्या ठिकाणी मला त्यांना पैसा नको असतो, त्यांच्या ज्या अडीअडचणी असतात, त्यांच्या काही किरकोळ गरजा असतात, त्यांच्या समस्या असतात, त्या समस्यांना त्या ठिकाणी सामोरं जाऊन ताबडतोब त्यांचं निराकरण करण्याची क्षमता त्या माधुरी सुतार यांच्याकडे आहे आणि म्हणून आम्हाला त्यांचा हेवा वाटतो. आज देखील मी ह्या कार्यक्रमासाठी आलो, दरवर्षीच येतो. आता आपण पाहत असाल तर या ठिकाणी वेगवेगळे जे सरकारी योजना असतात, योजना कागदोपत्री अनेक आहेत, परंतु योजना प्रत्यक्षात सामान्य घटकांपर्यंत पोहोचवणार कोण, पोहोचवण्याचं माध्यम तयार करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे, त्यांनी केलं आहे. इथे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या ठिकाणी आहेत, ज्या योजनेसाठी आज अनेक नागरिक, गरजवंत नागरिक या ठिकाणी बसलेले आहेत, त्या योजनांचा लाभ घेत आहेत. लहान मुलांसाठी किंवा सगळ्यांसाठी हेल्थ चेकअप आहे. हेल्थ चेकअप विशेषतः मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की लहान मुलं असतात, जेव्हा लहान मुलं सामान्य गरजू आणि सामान्य घटकांमधून जेव्हा लहान मुलं येतात तेव्हा ते त्यांच्या हेल्थबाबत तेवढे केअरफुल नसतात, तेवढी काळजी घेतातच असं नाही. अशा वेळेला त्या मुलांना स्वतःला त्या ठिकाणी कळतं की मला हे दाताचा काय विकार जडले, डेंटलची चेकअप आहे. अतिशय अत्याधुनिक व्यवस्था आहे. जेव्हा त्या ठिकाणी तोंडामध्ये त्यांची एक दुर्बीण सोडली जाते, त्यांच्या कम्प्युटराईज सिस्टममध्ये ते दिसतं तुमच्या दातांना काय झालेलं आहे. अशा वेळी एखाद्या दात किडला असेल, एखाद्या दाताचं काही फर्स्ट फॉर्मेशन झालं असेल किंवा आणखी काही इन्फेक्शन त्या ठिकाणी झालं असेल तर निश्चित स्वरूपामध्ये इमिजिएट ट्रीटमेंट त्या ठिकाणी मिळते. अशा पद्धतीच्या अत्याधुनिक सुविधा आपल्या कॉर्पोरेशनच्या शाळेतल्या मुलांसाठी केलेली आहे, ही देखील फार मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर आता डोळ्यांचं आहे, अनेकांना त्या ठिकाणी माहिती नसतं मला डोळ्यांचा आजार आहे.
त्या सुद्धा चांगल्या प्रकारची अत्याधुनिक व्यवस्था आहे. मी आता पाहिली, सगळ्या ठिकाणी फेरफटका मारला. त्या ठिकाणी आपण पाहत असाल तर चांगल्या प्रकारची मशिनरीज आणलेली आहे. त्या मशिनरीद्वारे तुम्ही त्या डोळ्यामध्ये त्याची चेक केल्यानंतर तुम्हाला नंबर येतो. ही किती व्यवस्था त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची, तेही निशुल्क आहे, कुठल्या प्रकारचं शुल्क आकारले जाणार नाही. अनेकांना डोळ्यांचे विकार असतात, त्यांना माहिती नसते, या माध्यमातून माहिती होते. मग लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत या ठिकाणी त्याचा लाभ घेतला जाणार आहे. अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारच्या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून एखादा जेव्हा वाढदिवस साजरा केला जातो तेव्हा आम्हा गावकऱ्यांना देखील त्याचा अभिमान वाटतो की होय, आमच्या नगरसेविका होत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस हा कुठेतरी त्या ठिकाणी पार्टी देऊन किंवा काहीतरी वेगळ्या पद्धतीचे एन्जॉयमेंट करून साजरा केला जात नाही, तर अशा सामान्य घटकांना त्या ठिकाणी कुठेतरी त्यांना आधार मिळेल अशा पद्धतीचे सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा केला जातो आणि म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे. अशा आमच्या ह्या माजी नगरसेविका तत्पर आहेत, चांगल्या गुणवान आहेत, चांगल्या काम करणारे आहेत. त्यांना आम्ही ह्या निमित्तानं तुमच्या माध्यमातून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपला वाढदिवस हा केवळ फक्त आपल्या आप्तेष्टां मित्रपरिवाराबरोबरच नाही, तर ज्या विभागामध्ये, ज्या प्रभागामध्ये आपण काम करत असतो तो संपूर्ण त्या प्रभागातील रहिवासी नागरिक हे आपला परिवार म्हणून आम्ही सातत्याने गेले 40 ते 45 वर्ष सुतार परिवार सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये आणि राजकीय कार्यक्षेत्रामध्ये आमचे कैलासवासी माझे सासरे अरुण परशुराम सुतार यांनी जी वाटचाल आम्हाला दाखवली त्या पद्धतीने आम्ही कामकाज करत आहोत. आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने साजरा करावा अशी आमची नेत्यांची शिकवण असते. आमचे नेते सन्माननीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी जशी आम्हाला शिकवण दिलेली आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त जे सामाजिक उपक्रम तुम्ही घ्याल त्याने प्रभागातील नागरिकांना, समाजाला त्याचा उपयोग होईल. आणि त्या अनुषंगाने आज माझा वाढदिवस म्हणून मी महिलांसाठी महिला सन्मान सत्कार हा सोहळा ठेवलेला. त्याच्यामध्ये आशाताई, अंगणवाडी सेविका यांचा सत्कार, त्याचबरोबर ज्या प्रशिक्षण दिलेल्या महिला आहेत त्यांना सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आलं. त्याचबरोबर इथे विविध शासकीय केंद्राकडनं, राज्याकडनं, नवी मुंबई महानगरपालिकेकडनं जे काही योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर Abha card, Ayushman card, Kisan card, employment card, ज्येष्ठ नागरिक कार्ड अशा प्रकारच्या दाखल्यांची देखील नोंदणी करून घेण्यात आली. आणि आजकाल आपण पाहत आहोत की आरोग्याबाबत सगळे नागरिक हे जागरूक आहेत, त्यामुळे या नागरिकांची आरोग्याची जबाबदारी देखील ही आमच्यावर आम्ही समजतो, म्हणून इथे आज नेत्रचिकित्सा आणि दंतचिकित्सा ठेवण्यात आली होती. त्याचा देखील नागरिकांनी आणि शाळकरी विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. अशा प्रकारे सकाळपासून हा चाललेला उपक्रम याची सांगता सन्माननीय गणेश नाईक साहेब यांच्या आशीर्वादाने होत आहे, त्यामुळे मला आनंद आहे. आणि सर्वात जास्त आनंद म्हणजे या प्रभागातील सर्व माझ्या महिला भगिनी या आवर्जून या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मला शुभ आशीर्वाद, मला पाठिंबा, मला सहकार्य देण्यासाठी उपस्थित राहिल्या, त्याच्यातून त्यांचं प्रेम व्यक्त होत आहे. त्यामुळे मी ईश्वरचरणी प्रार्थना करते त्यांचा हा आशीर्वाद आणि आमचे ऋणानुबंध माझ्यावर आणि सुतार परिवारावर कायम राहो. आणि जयेंद्र सुतार यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं, त्याच्यासाठी मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. स्वतः एक गृहिणी आहे, त्यामुळे महिलांची काम आणि घर हे सांभाळताना कशी तारेवरची कसरत होत असते हे मी स्वतः अनुभवत असते. आणि आपल्या या शासकीय कर्मचारी ज्या महिला आहेत त्यांच्यावर फार निर्बंध देखील असतात काम करत असताना, तेव्हा अशा माध्यमातून कुठेतरी त्या स्वतःसाठी देखील वेळ काढून त्यांनी आज हा आनंद लुटला, त्याच्यासाठी मला खरोखरच फार आनंद होत आहे. आणि वाढदिवसानिमित्त माझ्या मार्फत त्यांचा मान सन्मान राखला जात आहे. अशा या सर्व आशा सेविका, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका यांचा आज सन्मान झाला, त्याबद्दल मला फार आनंद होत आहे. जे कैलासवासी सासरे अरुण परशुराम सुतार हे शिरोणे गावचे 15 वर्ष सरपंच होते. त्याच्यानंतर माजी महापौर जयवंत सुतार साहेब यांनी देखील ही धुरा सांभाळली आणि त्याच्यानंतर या दोघांचाही जो वारसा आहे, जी काम करण्याची पद्धत आहे ती बघून त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझे मिस्टर श्री जयेंद्र अरुण सुतार आणि मी माधुरी जयेंद्र सुतार या राजकारणात, या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. तर निश्चितच लोकांच्या सुखदुःखामध्ये समरस होऊन लोकांच्या अडीअडचणी दूर करणे आणि विशेषतः जो गरीब गरजू वर्ग आहे त्यांच्या ज्या वेळी उपयोगी आपण पडणं आणि त्यांना मदत करणं हा फार मोठा महत्त्वाचा घटक ह्या क्षेत्रामध्ये असतो. आणि हे मला वाटते बाळकडू आम्हाला हे फार पहिल्यापासून मिळालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे गुरुवर्य गणेश नाईक साहेब यांचे देखील मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी आणि त्यांचा पाठिंबा मिळत असतो, म्हणून आम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. आणि आज जमलेली जी संख्या आहे तीच आमच्या कामाची पोचपावती आहे असं मी समजते.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.